नमस्कार, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत. आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि मी मकाचं सूप घरच्या घरी कसं करायचं ते दाखवणार आहे, एकदम सोप्या पद्धतीने. हॉटेलमध्ये मिळतं तसं हे आपलं मकाचं सूप बघा तयार झालेलं आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा सूप करून बघा. चला तर मग सुरुवात करू. इथं बघा मी थोडीशी अख्खी मका घेतली आहे आणि थोडीशी अशी मका मी मिक्सरला बारीक करून घेतली. जास्त बारीक करायची नाही, थोडी जाडसर ठेवायची आहे. आणि भाज्या बघा, ह्या फरसबीच्या शेंगा आहेत त्या दोन ते तीन घेतल्या, एक गाजर, एक मिरची आणि थोडंसं आलं घेतलं, एक चमचा कॉर्नफ्लावर आणि चिमूटभर मिरेपूड आणि चवीनुसार मीठ. आता सगळ्यात आधी आपण हे वाटलेलं मकाचे दाणे आहेत ते शिजवून घेणार आहोत. कढईमध्ये मी दोन ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलं, त्यामध्ये मीठ घातलं आणि हे बारीक केलेली मका आहे ती यामध्ये घालून घेतली आणि थोडंसं याला हलवून घेतलं. आता यामध्ये आपण आखी मका आहे ती घालून घ्यायची आणि हे दोन ते तीन मिनटं आपण छान शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण भाज्या चिरून घेणार आहोत. मिरची अशी बारीक बारीक पातळ चिरून घ्यायची किंवा तुम्ही कुटूनही टाकू शकता. एवढी अशी मिरची बघा पातळ मी चिरून घेतली. आलं पण असं एकदम बारीक असं चिरून घ्यायचं किंवा तुम्ही खिसूनही घेऊ शकता. आपली सुरी धारदार असली की आपल्या भाज्या एकदम पातळ आणि बारीक आणि पटपट कापता येतात. आलं बघा एवढं असं मी बारीक चिरून घेतलं. आता ह्या शेंगा पण मी अशा बारीक बारीक पातळ चिरून घेणार आहे. मी दोनच शेंगा यामधल्या चिरून घेतल्या आहेत आणि गाजर पण यामधलं मी अर्धं घालणार आहे, कारण एवढ्या सूपला आपलं हे गाजर जास्त होईल. गाजर पण असं पातळ पातळ आपण बारीक चिरून घ्यायचं. भाज्या अशा पातळ बारीक चिरून घेतल्यामुळे आपल्या सूपमध्ये पटकन शिजतात आणि खाताना पण छान लागतात. गाजर पण बघा इतकं असं बारीक मी चिरून घेतलं. आपल्या ह्या सूपला बघा छान अशी उकळी आलेली आहे. आणि आता यावरचा जो फेस आहे तो असा पळीने काढून घ्यायचा, म्हणजे आपलं सूप एकदम छान असं तयार होतं. आणि आता यामध्ये आपण चिरलेली मिरची घालायची, आलं, गाजर आणि वाटीमध्ये कॉर्नफ्लॉवर घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हे मिसळून आपण या सूपमध्ये घालून घेणार आहोत.
आणि परत हे चांगलं असं हलवून घ्यायचं. सूप जास्त घट्ट नसतं, सूप पातळच असतं, म्हणून एवढं असं मी कॉर्नफ्लॉवर एक चमचा यामध्ये घातलेला आहे. आणि हे बघा चांगलं असं मी हलवून घेतलं. एवढं सूप आपलं बघा पातळ मी केलेलं आहे. आता यामध्ये शेवटी आपण चिरलेल्या शेंगा आहेत त्या घालून घेतल्या, मिरेपूड घातली आणि परत ह्याला एक चांगली अशी उकळी काढून घ्यायची. आपलं सूप बघा किती छान असं दिसत आहे आणि ह्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि आपलं सूप छान असं शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता झालं आहे का नाही हॉटेलसारखं. घरच्याच साहित्यात एकदम छान असं चवदार आपलं मकाचं सूप तयार झालेलं आहे. तुम्ही या पद्धतीने या पावसाळ्यात असं गरमागरम मकाचं सूप करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.